आणि अ, काय सांगशील अ, तुझ्या यातल्या गेस्ट अपिअरन्स विषयी?
अ, नमस्कार. अ, सगळ्यात आधी म्हणजे एकतर कट्यार काळजात घुसली या चित्रपटापासून अ, कट्यारचा संपूर्ण एक ग्रुपच तयार झाला, एक अ, वेगळी इंडस्ट्री तयार झाली असं म्हणायला हरकत नाहीये. आणि अ, फडतरे सर म्हणू नका, निखिल सर म्हणू नका किंवा सुबोध म्हणू नका, अ, त्यांनी नेहमीच काळजी घेतली आहे की अ, सगळे टेक्निशियन्स असो, कलाकार असो, त्यांना म्हणजे ते जेव्हा पुढचं पाऊल घेतात ना, त्या पुढच्या पावलात त्यां-, त्या सगळ्यांची साथ असायला पाहिजे. आणि ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण इथे, अ, काल भेटलेला आज विसरून जातो आणि इथे जवळपास इतकी वर्ष सातत्याने आमचा ग्रुपही कंटिन्युअसली सुरू आहे. आणि you know ती एक फिलिंग फक्त की नाही, ही माझी टीम आहे आणि मी ह्याच्या पुढे जे काही काम करणार त्या त्या कामामध्ये मला या सगळ्यांची साथ पाहिजे, त्यांचे आशीर्वाद पाहिजेत. आणि म्हणूनच आज सुबोधनी एक फोन केला, एक मेसेज केला ना, तरी आम्ही धावून त्याच्यासाठी, अ, येतो. आणि हे त्यांनी एक कलाकार म्हणून, एक मित्र म्हणून, एक अभिनेता म्हणून, अ, कमवलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर निखिल साने, अ, निखिल साने, अ, खूप बोलत नसतील तरी सुद्धा मला असं वाटतं की त्यांचं एक म्हणतात ना बॅकस्टेज, ते जे काही करतात आणि त्यांचा जो ब्रिलियन्स आहे तो अनमॅच्ड आहे, अ, ज्योती मॅम. आणि मी गेली साधारण एक पंधरा ते अठरा वर्ष आता त्यांना पाहतीये, ओळखतीये आणि, अम, त्यांच्यासारखं कोणीच नाहीये. <laughs> आणि, अ, सुबोधबद्दल मी बोलायचं म्हटलं तर खूप काही आहे बोलायला, पण खरोखरच सांगतेय की मला असं वाटतंय मी कट्यारचाच दुसरा भाग बघतेय की काय. <laughs> आणि जेवढी कट्यारला मला असं वाटतं की, अम, एक, एक सक्सेस स्टोरी होती कट्यारची, आणि ज्या प्रकारे त्याचं संगीत महाराष्ट्रच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलं होतं, अगदी तसंच ते पोचावं, त्याहून दुप्पट पटीने ते पोचावं. आणि, अम, माझ्या फक्त आणि फक्त शुभेच्छा आहेत. मग वैदेही असो किंवा, अम, सुमित असो, सुबोध असो, मंजिरी असो, सुबोधची वाईफ, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण खरोखरच मला असं वाटतं की सुबोधच्या मागे खूप खंबीरपणे ती उभी आहे आणि त्याच्यामुळे सुबोध इतकं सगळं वेगळं काहीतरी करू शकतो. आणि शंकर एहसान लॉय यांच्याबद्दल बोलायची तर ना आपली कुवत आहे ना आपण ते बोलायला पाहिजे. आणि, अम, मी वंदन हो हे गाणं केलंय आणि दीपाली ताई हिनी ते कोरिओग्राफ केलंय. माझं दीपाली ताईचं आणि एक अप्रतिम गाण्याचं एक, अ, मी असं म्हणेन की त्रिकूट आता जमलंय. <laughs> तर दीपाताई, खूप मजा येते तुझ्या, अ, खाली, अ, तुझी कोरिओग्राफी, अ, शिकायला आणि, अ, तुझ्या बरोबर असायला, कारण तू इतकी भन्नाट, इतकी मस्त आहेस आणि ते सगळं त्या गाण्यात आलंय. सॉरी, मी जरा जास्त बोलतेय कारण मी म्युझिक लॉन्चला नव्हते, त्याचं सगळं मी आता भरून काढतेय.